काय झालं माहिती आहे का? आज दिवसभर लोकल रूट होता आणि धावपळ भरपूर झाली. आज भरणं चालू आहे. हे बघा इकडं इकडं पाणी इथं आलंय बघा, दिसतंय का? या साऱ्यात चाललंय पाणी बघा. बॅक कॅमेऱ्याने दाखवायला पाहिजे, पण जाऊ द्या, भरणं चाललेलं आहे. आज पुन्हा रात्रभर जिंदाबाद. लाईट नाही मित्रांनो. आज दिवसभर आर्मीचर चालू होतं. आर्मीचरमध्ये 2-3 वळी झाल्या. आर्मीचरनी 15-20 लिटर डिझेल खाल्लं आहे ट्रॅक्टरनी आणि भरणं झालं आहे लई थोडं. पाणी भरपूर आहे, पण आर्मीचरला झालं काय, डिझेल जादा ओढतं ट्रॅक्टर. आणि पाणी दिलेलं आता जवळजवळ 10 दिवस झाले असतील माझ्या मनाने. आपण पाठीमागची लाईव्ह होती मित्रांनो, 10 एक दिवस झाले. लई वाळलंय रान. उष्णता भरपूर असल्यामुळं पाणी काय त्याला पुराणाच झालं आहे. जेवण केलंय सर. अकोल्याला ही वरची लाईट बंद करायला लागणार इकडे, मला वाचताच येत नाही. सगळ्यांना नमस्कार बरं का. पांडुरंग दादा नमस्कार, शुभम दादा सुलाने नमस्कार, दुर्गेश दादा नमस्कार, अविनाश दादा ठोंबरे नमस्कार. अकोल्याला येतोय पण थोडा दिवस थांबा, त्याच्यावर सविस्तर चर्चा करायची, कुठं काय करायचं आहे. मला असं वाटतं सध्या पाणी शोधक मेळावा घेणं फार गरजेचं आहे. यंदा झालं आहे 1-1.5 महिना अगोदर पाणी स्टॉप. त्याचे कारणं काय असावेत ते फार अवघड आहे म्हणजे शोधणं. पण मला असा अंदाज आहे की थोडा शेवटचा पाऊस व्हायला हवा होता, तो झाला नाही कुठंच महाराष्ट्रामध्ये. फार मोठा पाऊस किंवा पूर येण्याजोगा पाऊस, परतीचा पाऊस कुठंच झाला नाही. त्याच्यामुळं परिणामी आपल्याला आता ते सगळं भोगावं लागतंय. आणि अशा परिस्थितीत सगळ्यांची पिकं शेवटच्या टप्प्यात असल्यामुळं मला असं वाटतं एवढी परेशानी सगळ्यांनाच इथून बघायला नाही वाटत झाली असेल. कारण पिकं अजून महिना टाईम आहे, कोणाला 1.5 महिना टाईम आहे, कोणाला 15-20 दोन पाण्याची गरज आहे पिकाला आणि पाणी एकदम स्टॉप झालं. माणूस काय करतो माहिती आहे का, प्रत्येकजण आपापल्या विचाराने म्हणजे कोणत्या महिन्यामध्ये शेवटचा आपला टप्पा होईल भरण्याचा तोपर्यंत टिकतोय का पॉईंट, तरच ते पीक करतो. पण यंदा सगळं उलटं झालं आहे, शेतकऱ्याच्या बजेटच्या बाहेर प्रोग्राम झाला आणि हा प्रॉब्लेम झालेला आहे. सर कुठं सर तरी कधी येणार आहेत, घेणार आहे मेळावा? पुणे आंबेगाव तालुक्यामध्ये रूट आहे का अक्षय दादा? हो बघू बघू, करू करू. जालना अशफाक भाई येणार, किरण दादा, कुमार दादा टिपे, आय सुद्या भामणी, अरुण हरा नमस्कार सर. नांदेड रूट कधी आहे? काय ना दादा, नांदेड लवकरच होईल, आपण बोललो आहे. सध्या रूटविषयी चर्चा करायची, मग मला माझं घरचं बघू द्यावं थोडं जरा. घरचं लई नुकसान होतं माझ्याकडून आणि परिणाम त्याचे परिणाम थोडे वेगळे होत आहेत. कारण पाणी असून पीक जर जळत असेल लाईटच्या अभावाने किंवा माझ्या टायमिंगच्या अभावाने तर थोडा प्रॉब्लेम आहे.
सर, बोर घेतला नंतर पाणी लागले होते, पण आता ते पाणी बंद झाले आहे. <clears throat> यावरती काय उपाय आहे का? प्रॉब्लेम असा आहे, तुमची चूक नाही. एक एक 20-20, 25-25, 10-10 वर्षाचे पॉईंट जे कधीच बंद होत नाही ते यावर्षी बंद झालेत. पाण्याची पातळी खालावली नसल्यापेक्षा पाण्याचा जो साठा आहे तो साठ्याला वेगळ्याच दिशा मिळाल्या. खोलीवरचं पाणी, उंचीवरचं पाणी खोलीवर गेलं आणि परिणामी ते आपल्याला भोगावंच लागणार आहे सगळ्यांना, आता तुम्हालाच नाही. शेततलाचं नियोजन करा विलास साहेब. परिणामी दरवर्षी तुम्ही किती पैसे घालणार? पॉईंट हा कधी बी मे महिन्यात किंवा एप्रिल महिन्याच्या एंडिंगला घ्यायला पाहिजे. त्यावेळेस पाणी लागलेलं असतं, त्यावेळेस तुमचे पिकं ते येतात. सध्याची परिस्थिती फार भयानक झालेली आहे, कारण मी गेल्या वर्षी एवढा दुष्काळ असताना पॉईंट शोधले. गेल्या वर्षीचा दुष्काळ आणि हा पाऊस, गेल्या वर्षीच महाराष्ट्रात पाण्याची कमतरता फार जाणवत होती. हा पाऊस झाला आणि लोकांनी पिकं केले, फार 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 भरमसाठ पाणी उपसलं गेलं आणि भूगर्भामध्ये पाणी शिल्लकच नाही राहिलेलं. असं माझ्या अनुभवावर मला जे जे मी महाराष्ट्र फिरलो तर त्या हिशोबाने असं जाणवते. तेलंगणात गेलो तिथेही त्याच अडचणी आहेत. असं नाही की तिथं भरपूर पाणी आहे. महाराष्ट्राला ठराविक भाग आहे तिथं पाण्याचं प्रमाण थोडं बरं आहे, बाकी भरपूर अवघड आहे. ज्या ठिकाणी इरिगेशनचा भाग आहे त्या ठिकाणी पाणी आहे, पण ज्या ठिकाणी इरिगेशन नाही त्या ठिकाणी भरपूर भयानक परिस्थिती यावर्षी होण्याचे चान्सेस आहेत. सोलापूर बाळासाहेब पाटील एक्समॅन, ओके सर. बाळासाहेब साहेब कुठे आहे सोलापूरला? अच्छा, हा रूट सांगा तुम्ही मला पहिला, कारण त्याच्यानंतर माझं विसरून जातो, माझं भरणं चालू असतं. कोण आलं मला बघू दे, कोणाचा कॉल आहे का काय. व्हिडिओ कोणाचा आला, व्हिडिओ कोणाचा आला? राख साहेब आहेत काय नो, Dadasaheb Rakh, MB Misal, police hospital, police head constable. Okay okay sir, धन्यवाद धन्यवाद. Okay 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 okay, चला सर, चला मी थोडं बोलतोय जरा लाईव्हवर. चला मित्रांनो, विहिरीत किती फूट आडवे बोर घ्यावे? गणेश दादा, व्हिडिओ आडवे बोर फार तर फार 50-60च्या आसपासच. चेतन दादा कुठून बोलताय? कशामुळे फेल गेला, काय झालं, कोणी दिलता, कशा काय कारण होते? चेतन दादा जरा थोडं सांगावी माहिती. सर राहुरीला आगाव साहेब नक्कीच. रामराम. कोपरगाव शिरसगावला कधी येणार रूट? सुदेव बामणी ना. चला मित्रांनो, आता मला असं वाटतंय उद्याचा रूट किती वाजता निघेल पण माहीत नाही, पण सोलापूर रूट नक्की आहे, कारण परवा दिवशी संध्याकाळी कार्यक्रम आहे आमच्या मंदिरामध्ये, तिथं थोडं यावं लागेल. उद्याचा डे नाईट प्रोजेक्ट ठेवू किंवा नाईट डे प्रोजेक्ट ठेवू आणि संध्याकाळी आपल्या कार्यक्रमाला हजर राहू.
साहेब, नाशिकच्या नांदगाव तालुक्यात 4 फेल झाले आहे, काय करावे, काही सूचना? खाडे साहेब, प्रयोग आता आपल्याला वेळ मिळाला तर आपण नक्की प्रयोग करूयात. सध्या तरी आपल्याकडे तिकडचा रूट सध्या तरी नाही आहे. सध्या आहे सोलापूर, सांगली, सातारा, कोल्हापूर, बरेचसे रूट झाले 3-3 4-4 वेळेस. आता तुमचा नाशिक नांदगावचा रूट मला वाटतं रिपीट होईल. यंदाची पाण्याची परिस्थिती नाशिक भागामध्ये बरी आहे. गेल्या वर्षी भरपूर दुष्काळ होता, त्याच्या गेल्या वर्षी दुष्काळाचं सावट होतं, पण यंदाचे अजून तरी हालात ठीक येतं. कांदे वगैरे निघाले तर मला वाटतं सध्या तरी शांतता घ्यावी. एप्रिल मे नंतर आपले प्रोजेक्ट असावेत. तर अहो, दोनदा माझा नंबर घेतला, सोलापूरला आल्यावर फोन करतो पण आला नाही व फोन पण केला नाही. पाटील साहेब, प्रॉब्लेम असा आहे, मी एकटा माणूस असतो, फोन उचलायचे की मॅप बघायचा की पॉईंट बघायचे की रस्ता दाखवायचा, काय करावं मला सुचत नाही. घरचं भरणं बी करायचं आता. आता रातभर जागायचे, उद्या कधी किती वेळ झोप मिळते माहीत नाही. त्याच्यानंतर पुन्हा मूव आहे. सोलापूर उद्या 100% होईल. आता सोलापूरचा रूट कसा घ्यावा? दौंड, इंदापूर, भिगवण, आपलं भिगवण, इंदापूर, मोहोळ, सोलापूर. त्याच्यानंतर तुळजापूर होईल का माहीत नाही. त्याच्यामध्ये बार्शी आहे. जर इकडून नाही गेलो तर मग मला वाटतं ह्या मार्गे जाऊ. कुठून? करमाळा, त्याच्यानंतर आहे आपला परांडा, भूम आणि म्हाडा, हे 2-3 पार्ट आहेत. त्याच्यानंतर सोलापूर आणि तुळजापूर झालं तर ठीक. आणि हे होईन काय अक्कलकोट. आणि प्रयत्न राहील सगळं करायचा, पण जर नाही झालं तर नेक्स्ट रूट करूयात, रिपीट रूट राहील. आणि इकडचा खालचा भाग राहील नांदेडचा, त्याच्यानंतरचा भाग आहे बीड, जालना, परभणी, नांदेड. त्याच्यानंतर मध्ये एक रूट राहील 2 दिवसाचा, 2-3 दिवसाचा. याचा कुठं बाय ट्रॅव्हल राहणार आहे तो. प्रवास होत नाही आता, माझी इच्छाच नाही राहिली प्रवास करायची, गाडीत बसायची आपली ताकद राहिलेली नाही. ट्रॅव्हलने बघू, उष्णता भरपूर वाढायच्या अगोदर विदर्भ दौरा करून घेऊ आणि त्याच्यानंतर मग मला वाटतं जरा सोयीचं राहील शॉर्ट रूट घेण्यासाठी. तर मला विनंती आहे तुम्हाला सगळ्यांना मित्रांनो, साहेब विनंती करतो मी एकदा तुमच्या हाताने मला पॉईंट बघून द्या. ओके चेतन दादा, नक्की 100%. तो होणार काय माहिती आहे का, हा बाय ट्रॅव्हल रूट घेतला की मला होणारा त्रास, या गाडीत कमीत कमी आराम करायला मिळते, रस्ता बघायला नको, फोन बंद असतात. नाईटला प्रवास केल्यानंतर दिवसभर जेवढे आपले ते 4-5 पॉईंट आहेत तेवढे फायनल करू. अकोला, वर्धा, यवतमाळ, वाशिम, बस एवढंच. त्याच्यानंतर मग बघू कुठले कुठले बाय ट्रॅव्हल घ्यायचे. नांदेड बाय ट्रॅव्हल घ्यायचे का जळगाव बाय, जळगाव मला वाटतं बाय ट्रॅव्हलच घ्यावं. एवढं सोपं नाही आहे गाडीत प्रवास करणं, सारखं आखडून बसतोय माणूस.
किती वेळ बसणार बसून बसून, झोप होत नाही. गाडीवाल्याला मॅप दाखवायचा असतो, कंटिन्यू मॅप असतो, कारण फोन माझ्याकडे असतात. कुठून फोन आला ते त्यांना माहीत नसतं. मग मला सगळं सांगायचं, इकडं जायचं आहे, उजवीकडं जायचं आहे, डावीकडं जायचं आहे, इथं चुकलो तिथं चुकलो, कुठे दादा. दादा कधी कधी घरूनच मध्ये आलो आलो चौकामध्ये, पण दादा घरी झोपलेले असतात. त्याच्यामुळे होणारा टाईम हा वेस्ट जातो. आम्ही एक तर रूट काढलेला असतो भयानक परिस्थितीमध्ये आणि त्याच्यात बी थोडासा कुचारपणा होतो. त्याच्याबद्दल थोडी विनंती आहे की बाबा फार मी म्हणत नाही 10 किलोमीटर, आपण 1-2 किलोमीटर किंवा घराच्या बाहेर रस्त्याच्या कडेला आम्हाला थोडी माहिती व्हावी, बाबा तुम्ही कुठं आहेत. आता तुम्ही सांगता डायरेक्ट वारंगापाटी, कुठं वारंगापाटी, कोणाला विचारायचं, किती वेळा विचारावं लागेल बरं? कारण रोड हायवे झालेले आहेत, फास्ट गाड्या असतात, आम्हाला हे रूट कव्हर करायचा असतो, कुठं कळेल बरं आम्हाला? अशोक बारगजे साहेब, मागच्या वर्षी मे महिन्यात पॉईंट काढला आहे, तर आता पॉईंट घेतला तर चालेल? हो चालेल चालेल, काय अडचण नाही. ढवळे साहेब, उन्हाळी चालणारे पॉईंट कसे ओळखायचे? आता त्याच्यावर स्टडी चालू आहे. बऱ्यापैकी आपण यश आलं आहे, पण काही प्रमाणात थोडं डाऊन होते. का होते, कशामुळे होते ते माहीत नाही. का क्षेत्रातच पाण्याची कमतरता असेल तर तो उन्हाळाही कळत नाही आणि पावसाळी कळत नाही. पाणी लागतं, बरं होतं. पंप एक 15-20 दिवस महिनाभर चालतो आहे आणि कमी होतो आहे. मला असं वाटतं प्रवाह 99% माझ्या हिशोबाने ते प्रॉब्लेम येत नाहीत, कारण 12 महिने चालणारे प्रवाह आता आपण शोधण्यात यशस्वी झालो आहे आत्तापर्यंत. तर त्याच्यानंतर आता पुढच्या काळात थोडीशी अडचण येईल. पाणी शोधक मेळाव्यात बऱ्याचशा गोष्टी आपल्याला पुन्हा शिकायला मिळतील, कशामुळं काय फॉल्ट होतोय. आपण 1-2 प्रोजेक्ट त्याच्यामध्ये फेल घालणार आहोत जाणून बुजून. अभ्यास करताना वेगवेगळ्या मटेरियलवर वेगवेगळे पॉईंट घ्यायचे, पासच झाले पाहिजे असं नाही. वैयक्तिक खर्च करूयात सगळे पाणी शोधक आणि त्यात शिकायला भरपूर मिळेल असं नाही मला वाटत. पाणी लागल्यानंतर काय शिकणार तुम्ही, आहे की नाही? तर 2-3 पॉईंट असे करू की ज्या अर्ध्या लाईन असतात, आपल्याला वाटतं कट ऑफ लाईन आहे, मग कट लाईन, मग तिथं पॉईंट घेतल्यानंतर पाणी लागते का बरं, मग ते कुठपर्यंत चालू शकतं, आहे की नाही? अभ्यासाचे प्रकार असतात, आपल्याला त्या सगळ्या शोधावं लागतील ज्यावेळेस आपण ग्राउंडला काम करतो. तारा सगळीकडे सारख्या फिरतात का, असं होत नाही. तारा तुम्ही ज्यावेळेस तुमची हॅबिट होईल रॉड पकडण्याची तारा, त्यावेळेस तारा कशा फिरतात, कुठे फिरतात, किती फिरतात, पाठीमागे जाऊन पुढं किती येतात, तर ते पाणी किती असावं अंदाजे आपण कॅमेरे वगैरेची सोय करू. ज्यावेळेस होल कंप्लीट होईल त्याच्यानंतर 1-2 तासानंतर लाईट वगैरे कॅमेरा सोडून पूर्ण होलचं निरीक्षण, पूर्ण होलचा स्टडी बोरवेलच्या करायचा आहे. म्हणजे मला असं वाटतं नुसता अभ्यास गेल्या वर्षी भरपूर लोकं आले, पाणी शोधकापेक्षा जे बघणारे प्रेक्षक भरपूर आले. मला वाटते त्याच्यात सव्वा आवाची सव्वा खर्च झाला, पण आपल्या मित्रांनी भरपूर आपल्याला कोणी 1000, कोणी 500, कोणी 300 असे पैसे पाठवल्यामुळं त्याच्यामध्ये कवर झालं. माझ्या हिशोबाने माझे सुद्धा 25-30 हजार रुपयाच्या वर पैसे गेले. पण मला वाटतं चला, ते आपले पाहुणे असतात आणि त्यांच्यासाठी, कारण हॉटेलमध्ये सगळं बुकिंग असते, राहणं खाणं आणि सगळा प्रोजेक्ट, त्याच्यामुळं खर्च येतो. यावेळेस आपल्याला पॉईंट फेल करायचे आहेत फॉल्टी एरियात, म्हणजे एखाद्या माणसाचे फेल केला तो आपण पैसे भरायचे आहेत, आपल्याला फेल करायचा आहे, नंतर त्याला पाच पॉईंट तिथंच काढून द्यायचा आहे, त्याला पाणी लागलं पाहिजे, नाही की नाही? म्हणजे त्याचं नुकसान व्हायचं नाही. फक्त त्या क्षेत्रामध्ये आपल्याला तो एरिया शोधायचा आहे, का ड्रॉपनेस आहे, कशामुळं आहे, किंवा त्याच्यावर आपल्याला काय स्टडी करायचं आहे. काही फेलियर पॉईंट असतात, त्याच्यावर जाऊन वेगळा स्टडी करू. तर तोपर्यंत त्याचं पाणी वगैरे सगळं संपेल आणि आपल्या कॅमेऱ्यामध्ये सगळी सिस्टम सगळं कळेल काय प्रॉब्लेम आहे की नाही. त्या हिशोबाने आपलं काम करूयात. सगळेजण जे पाणी शोधक आहेत, ज्यांना इच्छुक आहेत पाणी शोधक, मॅक्झिमम पाणी शोधक असावेत. जे नवीन शिकणारे आहेत किंवा नवीन इच्छुक आहेत त्यांनीसुद्धा एंट्री घेतली तर चालेल. मला अजून 15 दिवस तरी पाणी शोधक मेळावा घेता येणार नाही, कारण सध्याचं माझं असं धोरण आहे की बाबा ज्यांच्यापर्यंत आपल्याला पोहोचता येईल, ज्या पिकांचे नुकसान नुकसान वाचवता येईल तेवढं आपण करूयात. भरपूर पाणी शोधक आहेत, सगळ्यांनी मोठ्या प्रमाणात काम करूया, व्यवस्थित काम करूया. आणि मला असं वाटतंय शेतकऱ्यांना पाणी बी भेटलं पाहिजे, या परिस्थितीत आपण काम केलं पाहिजे. नुकसान फार कमी किंवा होऊच नये यासाठी फार प्रयत्नशील राहूयात, आहे की नाही? सगळेच मित्रमंडळ जे आमचे पाणी शोधक आहेत, एखाद्या ठिकाणी भरपूर वेळ थकल्यानंतर किंवा अचानक तुम्ही स्टार्टिंग प्रोजेक्ट करताय किंवा तिथं वेगळा एरिया असतो, वेगळा मटेरियल असतो त्या भागामध्ये, त्यांना बऱ्यापैकी काही लोकांना माहितीही नसतं. सर, आमचा एक दोन पॉईंट झाले पण मी त्यावेळेस नव्हतो त्या पॉईंटजवळ, मग आता त्याचं कसं काम का काय मला माहीतच नाही, मटेरियल काय निघाला. मला असं वाटतं मला त्याची जो पाणी शोधक आहे त्याला तिथली हिस्ट्री माहीत करून द्यावी किंवा काय निघतो बुवा इथं खाली 40 फुटाला काय निघतं किंवा 80 फुटाला काय निघतं, 160 फुटाला काय निघतं. त्यावेळेस पहिले एक दोन होल झालेले असतात. असं नसतं की त्या होलचा आणि याचा काही संबंध आहे किंवा त्या होलसारखं जे ह्या होलला पण लागेल त्या पॉईंटला. बऱ्यापैकी जमीन आसमानचा फरक असतो. क्वचित एखादी लाईन सेम रूटवर जाती, लाल मटेरियल असेल किंवा लाल काळा असेल किंवा काळा असेल, जो फॉल्टी मटेरियल आहे तो बऱ्यापैकी लेअर असतो, मला वाटतं एक मांजऱ्या टाईप, तर त्या लेअरवर सगळ्या ठिकाणी सारखीच परिस्थिती असते. फक्त थोड्या अडचणी काय येतात माहिती का? थोडी माहिती असेल तर आपल्याला 80 फुटावर काय पाण्याचे संकेत आहेत का, 80 फुटावर तो माझ्या.